नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी यातील 15वी कविता आळाशी या कवितेचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मग पाहूया यातील प्रश्न पहिला, खालील आकृती पूर्ण करा. पाऊस आल्यानंतर झालेले बदल, काय काय बदल आहेत? नभ पाणी पाणी होते आणि माती चिखल होते. प्रश्न दुसरा, हे केव्हा घडते ते लिहा. अ, पाखरांचा थवा येतो, तर जेव्हा शिवारात पीक येते. आ, तान्हा रडत उठतो, जेव्हा बाप आनंदाने आरोळी मारतो. तिसरा प्रश्न आहे, कवितेतील शेतकऱ्याच्या कामाच्या कृतीचा ओघतक्ता तयार करा. यामध्ये दिलेला आहे अनवाणी पायाने उन्हाळ्यातले काम करणे, त्यानंतर आहे शेताची नांगरणी करणे, त्यानंतर बियाणे पेरणे, अत्यंत मेहनतीने पाटातून शेतीला पाणी देणे, त्यानंतर आहे जोंधळ्याची रोपे वर येणे आणि शेवटी आहे जोंधळ्याची काढणी करणे. प्रश्न चौथा, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधून लिहा. उठतो फुटतो, फाटतो फुटतो, ओला आला, वाढतो फुटतो, करतो भरतो, तुटतो फुटतो. तर या काही यमक जुळणाऱ्या जोड्या आहेत. प्रश्न पाचवा, स्वमत लिहा. त्यामध्ये अ, भाळ्यावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. उत्तर आहे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. चिखल मातीत पाय रोवून तो कष्ट करतो, तो त्याचा घाम गाळत असतो, त्याच्या घामातून शेतामध्ये पिके तरारतात. प्रस्तुत ओळीमध्ये कवी म्हणतात की जणू शेतकऱ्याचा घामच आभाळातून पावसाच्या रूपात बरसतो, त्याने सोसलेले कष्ट फळाला येतात. त्यावेळी आकाशाला पाना फुटतो, शेतकऱ्याचा घामच जणू पावसाच्या रूपात झरतो. आ, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर आहे, पोशिंदा म्हणजे पोषण करणारा होय. शेतकरी शेतात दिवसरात्र काबाड कष्ट करतो, चिखलामध्ये अहोरात्र काम करतो, तो जमीन नांगरतो, बियाणे पेरतो, लावणी करतो, धान्याची निगा राखतो. त्याच्या अविरत परिश्रमाने शेतात रोपे तरारतात, त्या रोपांची तो काढणी करतो, मळणी करतो व धान्य साठवतो. या धान्यामुळे जगाचे पोट भरते, म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असे म्हणतात.
आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. आपल्या चॅनलवरती स्वाध्यायांच्या व्हिडिओसोबतच विविध प्रकारची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही तुम्ही नक्की चेक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.